Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
तलवार कुऱ्हाडीने मारहाण करून परिसरात दहशत पसरवणाऱ्या स्वयंघोषित भाईच्या खडक पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत. अटक करण्यात आलेले आरोपी पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत. हा प्रकार रविवारी रात्री साडे दहा वाजण्याच्या सुमारास भवानी पेठेतील काशेवाडी येथील सार्वजनिक रोडवर घडला आहे. याबाबत जखमी प्रथमेश सावंत याने खडक पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. यावरून सिद्धार्थ उर्फ देव्या कांबळे, श्रीधर उर्फ श्री निलेश शिंदे वय एकोणीस, प्रणव उर्फ सोयम वायदंडे वय अठरा, मंदार उर्फ बाबू सोरटे वय सत्तावीस, सर्व राहणार काशेवाडी भवानीपेठ पुणे यांच्यावर I P C तीनशे सात, तीनशे चोवीस, तीनशे तेवीस, पाचशे सहा, चौतीस सह आर्म ॲक्ट, महाराष्ट्र पोलीस कायदा, क्रिमिनल लॉ अमेंडमेंट ॲक्टनुसार गुन्हा दाखल करून अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपींनी फिर्यादी यांचा मोठा भाऊ सागर सावंत याला घरातून बाहेर बोलवून घेतले. प्रणव वायदंडे याने आमच्यावर केलेली केस मागे घेतली नाहीस तर आता तुझा मर्डर करेन अशी धमकी सागर याला दिली. तर सिद्धार्थ याने दुचाकीत लपवून ठेवलेली तलवार बाहेर काढून सागरच्या डोक्यात मारली. मात्र त्याने वार हुकून तेथून पळून जाऊ लागला. त्यावेळी निलेश याने हातातील कुऱ्हाड सागरच्या दिशेने फेकून मारली. सागर पळून गेल्यानंतर सिद्धार्थ याने फिर्यादी प्रथमेश याच्या डोक्यात तलवार मारली, तर सागरचे सासरे यांच्या डोक्यात मोठा दगड मारून गंभीर जखमी केले. आरोपींनी हातातील हत्यारे हवेत फिरवत परिसरात दहशत पसरवली. तसेच आम्ही येथील भाई आहे, आमच्या नादाला लागू नका, कुणीही मध्ये यायचं नाही असे म्हणत लोकांना शिवीगाळ केली. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक अभिजित पवार करीत आहेत.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.